कार्यक्रमाला या मंचावर उपस्थित या देशाचे नेते दे आदरणीय पवार साहेब या देशाच्या खासदार आणि पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष मॅडम या जिल्ह्याचे खासदार बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बप्पा सोनवणे माझ्या सोबत आलेले पुणेचे तालुका अध्यक्ष जोहनराजू गोरे जोहनराजू देशमुख शेजूड माझ्यासोबत सर्व प्रवेश केलेले माझे सर्व आणि पवार साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केलेल्या माझ्या बघणी आज मला पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रवेश दिला त्याबद्दल मी साहेबांचे आभार मानतो आणि साहेब मी एकच सांगतो आमच्या या प्रळी मतदारसंघामध्ये विमा मंजूर होतो शंभर टक्के पंचवीस टक्के अग्रम विमा वाटप होत राहिलेला पंच्याहत्तर टक्के विमा ते नोटबंदी त्याची आवाज तयार होतो बँकेत जमा जमा झालेला विमा पंच्याहत्तर टक्के वापस जातो ते विमा कंपनीला आणि विमा कंपनीला वापस केला पंच्याहत्तर टक्के विमा ते कुठं जातो पुन्हा कोण कोण वाटून घेतो याचा तपास आम्हाला लागत नाही आपलं राज्यात सरकार आल्यास फक्त ते पंच्याहत्तर टक्के विमा अनुदान जे वापस जाऊन जे त्याच्या वाट्या होतात त्याचा तपास तुम्ही आम्हाला लावून द्या परळीमध्ये माझ्या प्रवेशासाठी निघालेल्या पाचशे गाड्यातल्या चाळीस गटकांना वापस नाही वापस या काय तर तुम्हाला असं करू तुमच्यावर गुन्हा दाखल करू साहेब एकही गाव नाही एकही कार्यकर्ता नाही त्याच्यावर कुठे गुन्हे दाखल नाहीत प्रजेमध्ये कुणी तुमच्याकडे प्रवेश केला उभा टाकायचं म्हणलं की त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच आता माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे पण ही जनता पवार तुमच्या सोबत गुन्हा दाखल देणार नाही माझ्या गावचे रुणाला मुंडे आमदार होते या पडे मतदारसंघाचे राणापूर मतदारसंघात असताना या पळे साहेब पवारसाहेब अशी परिस्थिती नऊशे करोड रुपयाचा फंड या पळेमध्ये शासनात आला नगरपालिकेच्या माध्यमातून नऊशे करोड रुपये सरकारनं मागच्या पाच वर्षात दिले अंडरग्राउंड नाले असतील रोड असतील कीर्तिका क्षेत्र असेल अशा अनेक प्रकारचे असा कोणताही फंड नाही केला नाही नऊशे करोड पैकी साडे कोटी रुपये न काम करता या पुढे आमदारांना कृषी मंत्र्यांना उचलून घेतले साहेब त्याचा रेकॉर्ड माझ्यापाशी आहे मी लवकरच हायकोर्टात बिया दाखल करणार आहे या या मंत्र्याच कृषी मंत्री म्हणजे हे साहेब कृषी मंत्री म्हणजे लबाळ्याचं इतरपीठ आहे कृषीचं त्याला कृषी मंत्री न करता लबाळ्याचं कृषी मंत्र इतरपीठ म्हणायचं साहेब आमच्या रेल्वे प्रश्नी पढेमध्ये रेल्वेचं रुंदीकरण होत आहे त्यामध्ये हजारो घर उठत उठताय आणि त्या लोकांची मिटिंग रेल्वे मंत्र्यासोबत आमच्या मुस्लिम मलाची मिटिंग भाजपच्या कार्यात लावली आणि सांगितलं तुमचं आता घर जाणार नाही आणि त्याला सांगितलं इलेक्शन फ्रेंड हे घर उठू नका एकटा पुन्हा झालो की पुन्हा तुमच्या टाकतो मध्ये पाणी आलं तर पूर येतोय प्रेशर आज प्रेशर मागच्या असता वाहून त्याची परिस्थिती झाली कुठलंही काम नाही आणि मंत्री उठतात कुठल्याही घोषणा करतात काही देत नाहीत आणि कुणी काही बोलायला झालं तुझ्या होणं दाखल करू आपल्याला साहेब तुम्ही पळयची त्यांनी निवडून निवरून आला पवार साहेबा तुम्ही राज्यात मंत्री झाला पवार साहेबा आणि आता तुम्ही दिला तुम्हाला पवार साहेबांनी तुम्ही फुटून मंत्री झालात पवार साहेबासमोर तुम्ही घटकाडी केली पवार साहेबांना तुम्ही धोका दिला याचा हिसाब तुम्हाला रिलेशन मध्ये द्यावा जे मी मला चौक साहेब घ्यांचं कसं उठलं कुठून काय मिळतंय आमच्या पदात काय पडतंय त्यांची पळे म्हणजे बाबा आणि चाळीस वर्षाची टीम आहे फक्त चाळीस लोकांना काही फायदा होतो इमाला त्या चाळीस लोकांना हो मिळतो रीती स्वरेस काम चाळीस लोक करतात राग विकण्याचं काम चाळीस लोक करतात काही तशीचे गहू तांदूळ काम फक्त चाळीस लोक करतात पळीचा इतिहास म्हणजे एक हल्ली बाबा आणि चाळीस वर्षाच्या पलीकडे गेलेला नाही सांगतो साहेब आज आपल्या पक्षाकडे दहा हो लोकांनी उमेदवारची मागणी केली दहा हो लोकांनी बळी मतदारसंघातून तुम्ही कुणालाही अर्थ करा तुम्ही कुणावरही गुन्हे दाखल करा वेळेची जागा ही पवार साहेबांची आणि पवार साहेबांचीच निवडून मला पवार साहेबांना ब्रश करायचा म्हणून मी दोन महिन्यापासून माझी चर्चा झाली माझं पोलीस दर्शन काढून घेतलं माझ्यावर गुन्हा दाखल केला पाटलांची मनोज झाला माझ्या घरासमोर जात असताना मी त्यांना पाणी आणि चहाची सोय केली मी त्यांच्या मध्ये बसलो तर लगेच त्या हल्ला केला आणि त्याच्या गुन्हा माझ्यावर दाखल केला गुन्हा दाखल केला की तुम्ही त्याला पाणी का दिलं तुम्ही त्याला चहा का दिला मी म्हणजे माणसं आहेत माणसाला चहा पाणी करण्याचं काम माणूस म्हणून होतोय माझ्यावर गुन्हा दाखल झाला दोन महिन्या खाली सगळ्या लोकांना माहिती मी का फक्त त्यांना पाणी म्हणजे मध्ये आम्हाला कुठली गोष्ट करायची तर राहुल विचार करतात तुमच्यावर दाखल होईल मी आता त्यासाठी ठरले ज्या गावची होळी त्याच गावच्या बाई तुम्ही आमच्यावर जरी मुळे दाखल केलं तरी आम्ही पवार साहेबांसोबत खंबीर राहणार आणि पवार साहेबांना बजरंग बाप्पा निवडणूक बघितली तशी निवडणूक आमच्या गावात तशी बुध त्याच होती कसे मतदान करून घेतात लोक सर्व बोगस मतदान करून घ्यायची प्रथा जर या राज्यात कुणी आली असेल देशात कुणी आली असेल त्या राज्याच्या कृषी मंत्र्यांना आली पूर्ण दादागिरीच्या भाषेवर राजकारण निदर्शन करता ते आणि तुम्हाला एक विचार करा तुम्ही सर्व सामान्य जनतेला तुमच्यापासून काय काय केलं तुम्ही समाजासाठी एक काम तुम्ही आमच्या समाजासाठी केलं दाखवा आणि आज आज आम्ही तुम्हाला हे सांगतो की धनंजय मुंडे साहेब तुम्ही समाजासाठी एक काम केलं दाखवा साहेब साधा आमच्या पळडीमध्ये भगवान बाबाचा बुद्ध सुद्धा या पालकपंत्राचा बघणार आहे काय नाही आमचा काय समाजासाठी समाजात तुम्ही मतही येता पंचवीस वर्ष तीस वर्ष झालं समाज तुमच्या मायामंद घेता आणि समाजाचे तुमचं कार्य शून्य येतच विनंती करतो साहेब तुम्ही जसं तुमचं साधारण येतंय तसं पळयडीमध्ये त्या सगळ्या चौकशा लावा आणि या पालक मंत्राचा भ्रंसा चालला कुठंतरी आवाज घा त्या पालक मंत्र्यानं साहेब जाहीर सभेत सांगितलं देशात कुणाचाही नाद करा पण पवार साहेबांचा नाद करू नका साहेब तुम्हीच आता पवारसाहेबांचा नाद केलाय आता या तुम्हाला मी सांगतो तुम्ही पवार साहेबांचा नाद केलाय आता पवार पवारसाहेबांचा नात केला होतय येणाऱ्या तुम्ही बघा बदल मी साहेबांचे आभार मानतो आणि एवढंच सांगतो साहेब आम्ही आमच्या ताकदीशी आम्ही आमचा जीव गेला तरी आम्हाला अर्थ केली तरी आमचा तीनशे सत्र दाखल केला तरी आम्ही तुमच्या सोबत राहणार आणि पवार साहेबांसोबतच आमचा आता इथून साहित्य आम्ही आमचं अर्पण करून पवार साहेब सांगते ते झाले आम्ही पालन करू एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र पवार साहेबांचा